नमस्कार. तमाम मराठी बांधवांना मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा. आजचा दिवस आपल्या सांस्कृतिक आणि साहित्यिक वारसाचा अभिमान बाळगण्याचा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त 2013 पासून महाराष्ट्र शासनाने हा दिवस मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्याचे ठरविले. कुसुमाग्रज यांचे नाव गणेश रंगनाथ शिरवाडकर. अगदी बरोबर ऐकत आहात, गणेश रंगनाथ शिरवाडकर. पुढे जाऊन त्यांच्या काकांनी त्यांना दत्तक घेतल्यामुळे आणि त्यांच्या काकांचं नाव वामन असल्यामुळे त्यांचे नाव विष्णू वामन शिरवाडकर. विष्णू वामन शिरवाडकर हे कुसुमाग्रज ह्या टोपण नावाने का लिहित असत हे तुम्हाला माहिती आहे का? विष्णू वामन शिरवाडकर यांना 7 भावंडे होती. यामध्ये सर्वात लहान असणारी कुसुम ही त्यांची बहीण. सर्वात लहान बहिणीचा सर्वात मोठा भाऊ म्हणजे कुसुमचा भाऊ, कुसुमाचा अग्रज म्हणजे कुसुमाग्रज अशा टोपण नावाने ते लिहित असत. सुरुवातीला नवयुग, प्रभात, स्वराज्य अशा वृत्तपत्रांचे संपादक म्हणून कार्य त्यांनी केलं होतं आणि काळाराम मंदिर सत्याग्रहामध्ये त्यांचा विशेष सहभाग आंबेडकरांसोबत होता. या चळवळीनंतर मात्र शिरवाडकरांच्या लेखणीला चळवळीची धार आली. यापुढे अना भालेराव यांच्यापासून स्फूर्ती घेऊन त्यांनी नाटकांना सुद्धा प्राण फुंकण्याचं मोठं कार्य केलं. तर विष्णू वामन शिरवाडकर यांना ज्ञानपीठ हा मोठा पुरस्कार देखील मिळालेला आहे, पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे. आपणा सर्वांसाठीच ते वंदनीय आहेत. हे सगळं माहीत करतानाच एक विसरू नका, 1 मे हा आपला राजभाषा दिन आहे, मराठी राजभाषा दिन. आणि आज असतो तो मराठी भाषा गौरव दिन. दोन्ही दिवसांचं आपलं स्वतंत्र असं महत्व आहे. परत एकदा मराठी भाषा गौरव दिनाच्या आपणास लक्ष लक्ष शुभेच्छा.